नमस्कार नमस्कार रसिक श्रोते हो काल मला एका श्रोत्याने सल्ला दिला आहे की तुमचं एज झालेलं आहे तुमचं म्हणजे माझं माझं बरं का तर तुमचं एज झालं आहे हे त्यामुळे प्लीज स्टोरी सांगताना थोडा पोक्तपणा ठेवा चाइल्डिशपणा सोडा फालतुगिरी वाटते ऐकताना ही सगळी सूचना रोमन लिपीमध्ये मराठी लिहून दिलेली आहे श्रोत्याचं नाव पण रोमन लिपीत एकत्र लिहिलेलं आहे त्यामुळे हे पंकज आहेत की पंकजा ते मला कळत नाही आहे पण मला वाटतं सल्लागार पंकज आणि अने, अने किंवा अनेराय असावेत रसिक श्रोते हो तुम्हाला जर हे पंकज आहेत की पंकजा ह्याचा शोध लावायचा असेल ह्यांना खटकलेल्या गोष्टी पारखून घ्यायच्या असतील आणि मेधा देवस्थळे यांनी त्यांना दिलेलं उत्तर वाचायचं असेल तर श्रोते हो प्लीज प्लीज माझी कालची कमॉन रॉकी की ही कथा जरूर ऐकाच आणि तुमच्या पण सूचना कॉमेंटमध्ये द्या सर्वांच्या सूचनांचा आदर आहे आणि हो ही कॉमेंट करणारे कॉमेंट करते प्लीज तुम्ही पंकज आहात की पंकजा त्या आज कॉमेंटमध्ये लिहा म्हणजे जरा असं तुमचं नाव स विभाग क विभाजन करून जर स्पष्टपणे लिहा म्हणजे मी तशी दुरुस्ती करते धन्यवाद तर आज पंकज यांच्या सूचनेप्रमाणे मी माझा चाइल्डिशपणा <laughs> हा धेड धेड इंग्रजी शब्द आहे का चाइल्डिशपणा असा शब्द नाही आहे ह्याला मराठीमध्ये पोरकटपणा म्हणतात बरं का तर मी माझा चाइल्डिशपणा आणि फालतूगिरी सोडून ते म्हणताय तसे अगदी पोक्तपणाने सांगते हं मला पण मला जयपेल इतकाच पोक्तपणा ह हो। जास्त पोक्तपणाचा आव मला आणता येणार नाही क्षमस्व पण तरीही पोक्तपणा आणायचा मी प्रयत्न करेन जास्तीत जास्त तर, तर, तर हेल्दी माइंड इन अ हेल्दी बॉडी असं म्हणतात शरीर सुदृढ ठेवायचे आहार विहाराचे बरेच <laughs> उपाय आपल्याला माहिती असतात आणि आपापल्या कुवतीनुसार आपण ते आचरणात पण आणत असतो पण मन कसं आरोग्य संपन्न ठेवायचं तर त्यासाठी सुद्धा खूप उपाय आहेत ठाण्यामध्ये आय पी एच नावाची एक संस्था आहे आय पी एच इन्स्टिट्यूट फॉर सायकोलॉजिकल हेल्थ ह्या संस्थेचा हेतू आहे सुदृढ मन सर्वांसाठी सुदृढ मन सर्वांसाठी त्यासाठी इथे ई बी -E टी टी -E म्हणजेच रॅशनल इमोटिव बिहेवियर थेरपी म्हणजेच विवेकनिष्ठ विचारसरणी शिकवली जाते आज आपण ऐकणार आहोत जागतिक कीर्तीचे प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर आनंद नाडकर्णी ह्यांचा स्वभाव विभाव ह्या संग्रहामधील लेख लेखाचं शीर्षक आहे नाही म्हणावयाला नाही म्हणावयाला पुस्तकाची पहिली आवृत्ती आहे दोन हजारमध्ये आणि त्यानंतर ह्या पुस्तकाच्या अनेक आवृत्त्या निघाल्या आहेत माझी तर ही गीता आहे अशी हातासरशी मिळेल अशा रीतीने ठेवलेली असते थे, कधीही वाटलं की मी पुस्तक काढते आणि एक पान उघडते जे लि तिथे जे समोर येईल ते वाचते खूप सुंदर पुस्तक आहे हे लेखसंग्रह आहे आणि क आरीबिट्टी ह्याचं थोडक्यात मनोरंजक पद्धतीने कंटाळ नाही अशा पद्धतीने स्वानुभवाने ह्या विवेकनिष्ठ ठ विचारसरणीचा उपयोग कसा करायचा हे ह्या लेखांमधून सांगितलेलं आहे आज आपण एक लेख ऐकूया जर तुम्हाला आवडला ना तर आपण आणखीन आरिबीटीच्या संदर्भामध्ये जे डॉक्टर नाडकर्णी यांनी दिलेले आणखीन जे लेख आहेत ते पण आपण वाचूया जर आवडलं तर मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा तर ऐकूया नाही म्हणावं याला डॉक्टर आनंद नाडकर्णी आपल्यापैकी अनेकांच्या समोर असलेला एक यक्ष प्रश्न माझ्याही समोर होता अजूनही आहे परंतु या प्रश्नाची उकल करण्याची दिशा मला सापडली आहे काही यशस्वी तर काही अयशस्वी अशा अनुभवांची मिळकत माझ्या अभ्यासक्रमाचा भाग बनली आहे या धड्यांची वारंवार उजळणी करून भविष्यात हा कूट प्रश्न जेव्हा दत्त म्हणून उभा ठाकेल तेव्हा त्याला तोंड द्यायचा यथाशक्ती प्रयत्न करायचा आहे हा कूट प्रश्न ही समस्या हा प्रसंग आहे तसा नेहमीची येणारा ना नाही म्हणण्याचा प्रसंग खरं सांगतो कुणालाही नकार द्यायला माझी जीभ पूर्वी तर अजिबातच वळायची नाही फोनवर भरमसाठ बोलून वेळ खाणाऱ्या व्यक्तीला मी नाही म्हणू शकायचो नाही शारीरिक मानसिक तणाव निर्माण करणाऱ्या इतरांच्या मागण्यांना चार हात अंतरावर ठेवू शकायचो हे हो नाही हे असं होत राहिलं की ठराविक काळानंतर मी स्वतःवर किंवा इतरांवर भरमसाठ चिडायचो चिडल्याबद्दल दुःखी कष्टी व्हायचो पुढच्या वेळेपासून आपण योग्य वेळेला नाही म्हणायला शिकायला हवं हो। असं म्हणायचो आणि पुढच्या वेळेला पुन्हा ये रे माझ्या मागल्या लहानपणापासूनच कुटुंबातली आणि शाळेतली माझी प्रतिमा चांगला मुलगा अशा प्रकारची होती शाळेत तर या प्रतिमेला खूपच उठाव मिळाला आपण स्वतःच्या आदर्श प्रतिमेला जपायला हवं असं दडपण साधारण नववी दहावीपासून मी घ्यायला लागलो मेडिकलला प्रवेश मिळाल्यावर या प्रतिमेला प्रथम धक्का बसला कारण तिथे बहुतेक सगळे टॉपर्स होते पण पुढच्या काही वर्षांमध्ये या गटातही स्वतःचं वैशिष्ट्यपूर्ण स्थान निर्माण झाल्यामुळे माझी प्रतिमा माझ्याच मनात घट्ट होत गेली ही प्रतिमा प्रतिमा जपण्यासाठी इतरांनी मला सतत चांगलं म्हणावं या इच्छेचं रूपांतर पूर्व अटीमध्ये झालं मी इतरांना मला वाईट म्हणण्याची एकही संधी देणार नाही असं माझं उद्दिष्ट बनलं आदर्शपणाच्या भोवऱ्यामध्ये मी आता चांगलाच सापडायला लागलो होतो याचा परिणाम असा झाला की माझ्यातला ठामपणा हरवून जायला लागला इतरांना सांभाळून घेण्याच्या माझ्या उद्योगात मी अनेकदा घशी पडायचो स्वतःला सांभाळणंही विसरून जायचं यामुळे मी वरवर पाहताना इतरांना अकोमोडेटिंग अर्थात जुळवून घेणारा वाटायचं परंतु मला मात्र अनेकदा हे सारं एका बाजूने त्रासदायकही व्हायचं समोरच्या व्यक्तीचं वागणं म्हणणं पटत नसूनही मी गुळमुळीत राहायचं मनात चडफडत बसायचो भरपूर कामं समोर असताना नव्या जबाबदारीची भर घालणाऱ्या व्यक्तीलाही मी वेळच्या वेळेला नकार द्यायचो नाही यामुळे माझं कालनियोजन फार गोते खात जायचं एखादी अप्रिय गोष्ट जवळच्या व्यक्तीला सांगण्याऐवजी मी ते सांगणं लांबणीवर टाकायचो यामधून गैरसमज वाढायचे स्पष्टपणे बोलण्याचा प्रयत्न करतानाही प्रत्यक्षात जे शब्द बाहेर यायचे ते गोलमगोल असायचे नरोवा कुंजरोवा हा जपच झाल्यामुळे गैरसमजांची भेंडोळी वाढायची दिलेल्या शब्दांची गर्दी माझ्या दिनक्रमाच्या रस्त्यावर वारंवार ट्रॅफिक जॅम निर्माण करायचे दिवस संपला तरी त्रागा काही संपायचा नाही मला हे सगळं असह्य होत होतं परंतु या समस्येला तोंड द्यायचा मार्ग काही सापडत नव्हता हो त्यामुळे मी स्वप्न पाहायचं त्या स्वप्नामध्ये मी न नक, अग्निपथप्रमाणे नकारपथ चित्रपटातला अँग्री मॅन नायक असायचो मी संपूर्णपणे बेपर्वा होऊन सगळ्यांवर नाही नाही मुळीच नाही ढाड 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 धाड अजिबात नाही ढिशाओ अशा फैरी झाडतोय आता भोगा आपल्या कर्माची फळं या शीर्षकाचं समर गीत गातोय स्वप्नाचा यापुढचा भाग मात्र शोकात्म असायचा मी जखमी केलेल्यांची यादी समोर यायची त्यांच्या डोळ्यामधली माझीच भग्न प्रतिमा भेडसावायला लागायची अरे बाप रे एवढी मोठी किंमत द्यायची असेल या प्रयोगाची तर मग आहे तेच काय वाईट आहे हां माझं अवसान गळायचं तरी कधीतरी मी केल्यासारखं असं हळूच नाही म्हणायचो पण त्यात जोर नसायचा समोरच्याला वाटायचं की हा फक्त भाव खाण्यापुरता नाही म्हणतोय आक्रमकपणे नाही म्हणणं जमत नाही आणि मिळमिळीत नकाराचा उपयोग होत नाही अशा कात्रीमध्ये मी अडकलो होतो माझ्या भावनिक उद्दिष्टांबद्दलची स्पष्टता माझ्यामध्ये खूप प्रयत्नानंतर येऊ लागली या सुमारास एक छोटासा दिशादर्शक प्रसंग घडला तर झालं असं की एका सामाजिक संस्थेने मला व्याख्यानासाठी बोलावलं होतं सकाळी दहा वाजता ते मला हॉस्पिटलमध्ये घ्यायला येणार होते दुपारी अडीचपर्यंत परत यायचं या हिशोबाने मी पेशंटना अडीचपासून अपॉइंटमेंट्स दिल्या होत्या सकाळी नऊ वाजताच मी हॉस्पिटलमध्ये जाऊन आवश्यक कामं आट आटोपली दहाला मोकळा झालो आणि मोकळा वेळ आहे हे पाहून अन्य कामंही काही जी होती ती आटोपली अकरा वाजून वीस मिनिटांनी मी निर्णय घेतला की आता घरी जाऊया दोन तासांचा वेळ घरी घालवता येईल मी पावणे बाराला घरी पोचलो पाच मिनटातच अगदी पाठोपाठच आयोजक गाडी घेऊन हजर झाले रस्त्यात अडचण आल्यामुळे त्यांना उशीर झाल्याचं त्यांनी सांगितलं ते मला निघायचा आग्रह करत होते प्रथम आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी फोन करून तिथली परिस्थिती जाणून घेऊया मी शांतपणे म्हणालो आम्ही फोन लावला उशिराचा तपशील कानी घातल्यावर मी फोन हाती घेतला समारंभाच्या ठिकाणचे आयोजक मला अजूनही निघायचा आग्रह करत होते फक्त माझ्यासाठी लोक थांबले असल्यामुळे माझं येणं कसं अपरिहार्य आहे हे समजून देत होते मी त्यांना त्यांची बाजू मांडू दिली ती मी लक्षपूर्वक ऐकली त्यानंतर मी समोरच्या कार्यकर्त्यांनाही माझं बोलणं ऐकण्याची विनंती करत फोनवर म्हणालो मी आता जे बोलणार आहे ते कृपया शांतपणे ऐका आयोजक म्हणून तुमच्यावर आलेल्या प्रसंगाबद्दल मला वाईट वाटतंय कारण या प्रसंगातून मीही गेलेलो आहे मी, गे मी तुमच्यासाठी दहा ते एक हा वेळ राखून ठेवला होता आत्ता या क्षणी अकरा वाजून पंचावन्न मिनटं होत आहेत मी इथून आत्ता निघालो आणि कमाल वेगाने तिथे पोचलो तरी पाहून वाजलेलं असेल जी मंडळी इतका वेळ थांबली असतील त्यांची एकाग्रता कितपत टिकलेली असेल सांगता येत नाही तुम्ही आणि मी हा कार्यक्रम आटोपायचा असं ठरवलं तरीही तो अडीचच्या आधी तर संपणार नाही माझ्या परतीचा काळ त्यात येऊ शकणाऱ्या अडचणी माझं कोलमडणारं पुढचं वेळापत्रक या साऱ्यांचा सा विचार करून मला तुमच्याकडे येण्याचा बेत आजसाठी रहित करावा लागणार आहे मला तुमच्याकडे यायला आवडेल पण आज तो योग नाही मलाही वाईट वाटतंय आपण पुन्हा कार्यक्रम ठरवू तुमच्या कार्यकर्त्यांची कार्य मी चहापाणी देऊन पाठवणी करत आहे बोला त्यांच्याशी असं म्हणून मी फोन कार्यकर्त्यांच्या हातात दिला आणि मनात हुश म्हणालो नेमक्या शब्दांची जुळवाजुळव करण्यासाठीही किती परिश्रम पडतात माझ्या स्वरातील शांतपणा तसंच विचारांमधील ठामपणा फोनवरच्या संभाषणात उतरला असावा फोनवर त्यांचं थोडंसं दबक्या स्वरातील संभाषण झालं फोन ठेवत कार्यकर्ता म्हणाला ठीक आहे आता तुम्ही म्हणताच आहात म्हणून मी, मी असं का म्हणतो आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न मी केला आहे माझ्या स्पष्टीकरणातही काही सत्य आहे हे पटतंय ना तुम्हाला मी म्हणालो त्याने मान डोलावली मी विषय चहाकडे नेला आठ दिवसातच त्यांचा मला फोन आला नवीन तारीख ठरवण्यासाठी म्हणजे मी निग्रहाने वागूनही त्यांनी माझं म्हणणं पटवून घेतलं होतं तर मला बरं वाटलं पण समजा ते दुखावले गेले असते तर त्यांनी मला खूप शिव्या देऊन ब्लॅकलिस्ट केलं असतं तर मी त्यांना दुखवण्याचा हेतू मनात धरून संभाषण केलं नाही याबद्दल माझ्या मनाचा आरसा स्पष्ट आहे का क्षणार्धात झालेल्या प्रसंगाची उजळणी समोर झाली उत्तर आलं हो तर मग आता प्रत्येक वेळी प्रत्येक व्यक्तीचं शंभर टक्के समाधान करण्याचा अट्टाहास सोडून दे पुन्हा प्रत्येक वेळी प्रत्येक व्यक्तीचं शंभर टक्के समाधान करण्याचा अट्टाहास सोडून दे तुझ्या आरशाशी तुझं प्रामाणिक असणं महत्त्वाचं आहे रे राजा इतरांच्या प्रतिक्रियांना वळण देण्याचा जीव घेण्या प्रयत्न कशासाठी मी माझ्या वागण्यामध्ये इतरांना दुखवण्याचा प्रयत्न करणार नाही ही भूमिका योग्य आहे परंतु माझं वागणं बिनचूक किंवा आदर्श असायलाच हवं हा विचार मला आदर्शत्वाची झूल देतो श्रीकृष्णासारख्या पूर्ण पुरुषाचा तळवा हळवा राहिला होता मग आपली काय कथा का लायसन्स टू फेल आणि लायसन्स टू हर्ट हा आपल्या माणूसपणाचाच भाग आहे हे लायसन्स किती केव्हा कसं वापरायचं किंवा नाही वापरायचं यावर मंथन करूया पण लायसन्स फेकून का द्यायचं हं पुन्हा बिनचूक वर्तन याची माझी व्याख्या काय होती ठाऊक आहे दुसऱ्यांना मुळीसुद्धा न दुखावणारं वर्तन आणि नकारपथ चित्रपटातलं माझं स्वप्नमय वर्तन होतं आक्रमक आक्रस्ताळं खोटं कशाला लिहू हा चित्रपट कधी कधी सत्यातही उतरायचा आता मात्र माझ्या भात्यात आग्रही निग्रही निर्धारपूर्वक म्हणजे ॲसर्टिव्ह असं वागण्याचं नवीन अस्त्र ठेवण्याचा प्रयत्न मी सुरू केला होता या भूमिकेमधून वर्णन केलेल्या प्रसंगातील माझ्या संभाषणाकडे पहा कोणते मुद्दे जाणवतात समोरच्या व्यक्तीचा दृष्टिकोन व त्याच्या भावना यांची मनपूर्वक कदर करणे हा दृष्टिकोन आपल्या दृष्टिकोनापासून जिथे भिन्न होतो त्या मतभिन्नतेवर नेमकं बोट ठेवणं या मतभिन्नतेबद्दलची आपली बाजू निर्धाराने मांडणं मतभिन्नता दूर करण्याचे पर्याय त्या व्यक्तीसमोर ठेवणं मतभिन्नता याचा अर्थ माणसा माणसांतील वैर नव्हे हे स्वतःला सांगणं मतभिन्नता याचा अर्थ प्रत्येक वेळी नात्याचे अखेर असा होत नाही हे लक्षात ठेवणं संभाषण नेमकं मुद्दे सूर ठेवण्याचा प्रयत्न करणं समोरच्या व्यक्तीसमोरही आक्रमक आग्रही मिळमिळीत असे तीनही पर्याय उपलब्ध आहेत हे लक्षात ठेवणं माझं पर्याय निवडीचं स्वातंत्र्य जसं माझ्या ताब्यात आहे तसंच समोरच्या व्यक्तीचंही या आहे याचं भान ठेवणं संभाषणामध्ये समोरच्या व्यक्तीच्या माणूसपणाचा आदर राखणं आणि स्वतःचं माणूसपण स्वीकारणं माझ्या लक्षात आलं की आग्रही भूमिकेमुळे माझ्यावर अकारण भावनिक तणाव जसा येत नाही त्याचप्रमाणे मी समोरच्या व्यक्तीच्या भावनाही पायदाई तुडवत नाही आक्रमक भूमिका घेतल्याशिवाय लोकांना कळतच असा नाही असाही एक अट्टाहास आपल्या मनात असतो परंतु निर्धाराच्या भूमिकेतील सूत्र मी माझ्या वागण्यात आणायला लागल्यावर त्यातील फोलपणा माझ्या लक्षात येऊ लागला नाही म्हणण्याच्या विविध शैल व्यक्तींच्या शैली कशा आहेत ह्याचं निरीक्षण करण्याचा छंद मी स्वतःला लावून घेतला मी जेव्हा अनेक उपक्रमांमध्ये आयोजकाच्या भूमिकेत असतो तेव्हा मला नकार मिळतात <laughs> अशा वेळेला माझ्या भावनांचा ताळेबंद लावायची सवय मी स्वतःला लावली हे झालंय एक उदाहरण या उदाहरणावरून मिळालेल्या शहाणपणाचा वापर मी अन्य ठिकाणी करू लागलो इफ यू नो टू से नो इट ॲट टाईम्स अँड हाऊ टू रिसीव अ नो ॲट टाईम्स देन वर्ल्ड बिकम्स अ मच बेटर प्लेस फॉर यू टू लिव्ह इन आज माझी परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली असली तरी आदर्श नाही परंतु आदर्शपणाची झूल बऱ्याच अंशी गळून गेल्यामुळे मी स्वतःबरोबर मजेत असतो कम्फर्टेबल असतो तरी जेव्हा चुका होतात तेव्हा हो मी स्वतःला एका नागाची गोष्ट सांगतो ऐका हं नागाची गोष्ट हा नाग असतो अति तापट ज्याला दिसेल त्याला दंश करायचा सारे जण त्याला भ्यायचे एकदा खेड्यामध्ये एक, एक सत्पुरुष आला त्यांना गावकऱ्यांनी साकडं घातलं की या नागाचा बंदोबस्त करा सत्पुरुषाच्या प्रसादाने संभाषणाने आशीर्वादाने नाग इतका प्रभावित झाला की त्याने यापुढे कुणालाही दंशन न करण्याचा निर्णय घेतला प्रथम गावकऱ्यांचा या परिवर्तनावर विश्वासच बसेला परंतु काठी टोचू नही खडे मारू नही साप दंश करत नाही याची खात्री पटल्यावर त्यांची भीड चेपली आणि ते नागाच्या मागेच लागले त्यांना हवा होता पूर्व कर्मांचा सूड नाग तर होता वचनाला बांधील आता नागावर दिवा भीताप्रमाणे जगण्याची पाळी आली कालांतराने सत्पुरुष पुन्हा गावात आल्यावर त्यांना भेटून नाग म्हणाला माझ्या निर्णयाचा काय परिणाम झालाय पहा सत्पुरुष म्हणाले अरे बेबंदपणे दंश करण्यासाठी तू स्वतःला प्रतिबंध करावास असं मी तुला सांगितलं पण धोक्याची शक्यता वाढतास तू फणासुद्धा उगारू नकोस असं काही मी तुला म्हणालो नव्हतो म्हणालो होतो का नागाने आक्रमकही बनू नये आणि मिळमिळीतही राहू नये तर निग्रही व आग्रही व्हावं हा खरा त्या सत्पुरुषाचा हेतू होता स्वसंरक्षणासाठी यथाशक्ती व वास्तवपूर्ण पावलं उचलू नयेत असा नव्हे एखादी घटना मी शंभर टक्के आग्रही भूमिकेतून मॅनेज करेन असंही नाही बरं का तुमच्या लक्षात येईल की एकाच प्रसंगामध्ये नागाच्या तीनही अवस्थांमधून मी आणि तुम्ही सुद्धा जात असतो या अवस्थांचं आकलन होणं हे फार महत्त्वाचं आहे ते झाल्यानंतर आग्रहीपणाच्या भूमिकेत राहण्याचा मनपूर्वक प्रयत्न करायचा आग्रहीपणाचाही आग्रह हवा अट्टाहास नको या प्रवासामध्ये असूनही माझं मृदू व शांत स्वभावाचा हे लेबल लोकांच्या दृष्टीने अजूनही बहुतांशी कायम आहे परंतु त्यांनी हे लेबल मला दिलं की मी हसून स्वीकारतो मात्र फेविकॉल लावून स्वतःला कायमच चिकटवून नाही घेत लेख इथे संपला आहे आता डॉक्टर नाडकर्णींनी त्यांना काय सांगायचं ते सांगून झालंय आता आपलं काम सुरू होत आहे त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आपल्या विभाव म्हणजे विचार भावना वर्तन ह्याच्यात आपल्याला आपल्याला स्वतःला सुखकर असा सकारात्मक बदल करायचा प्रयत्न करणं लेखाचं शीर्षक पण आज आपण पूर्ण करूया इथे शीर्षक आहे नाही म्हणावयाला आपण ते पूर्ण करूया नाही म्हणायला शिका लेखामधील प्रथम पुरुषी एकवचनी मी हा मी म्हणजे आपण सर्व आहोत नाही म्हणायला बिचकणारे आणि हा पुढे शिकण्याचा प्रयत्न करणार आहे तर पुन्हा भेटूया नव्या कथेसह तुम्हाला हे आरिपीटीमधलं जे तत्व एक छोटंसं सा तत्त्व सांगितलेलं आहे डॉक्टर नाडकर्णी यांनी ते तुम्हाला आवडतंय का मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला आवड आवडत असेल आवडलं असेल तर आपण आणखीन थोडंसं अरे बी वाचन करूया जे डॉक्टर आनंद नाडकर्णी यांनी आपल्या स्वभाव विभाव ह्या लेखसंग्रहामध्ये सांगितलेलं आहे